नमस्कार, चविष्ट रेसिपीजमध्ये मी सुषमा पोद्दार तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कुणालाही सहज करता येतील असे पोह्याचे खमंग खुसखुशीत असे पापड आपण आज करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पोह्याचे पापड करण्याकरता आपण हे पोहे घेतलेले आहेत पाव किलो. आपण नेहमी कांदे पोहे करण्याकरता जे जाड पोहे वापरतो ते यासाठी घ्यायचे आणि मंद गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे आहेत. आपण पोहे भाजून घेऊया. मंद गॅसवरती एकसारखं हलवत आपले हे पोहे भाजून झालेले आहेत. त्याचा सुगंध येतोय आणि तुम्ही बघू शकता हे पोहे हातात घेतल्यानंतर लगेच त्याचा फुगा होतोय, म्हणजे आपले पोहे छान भाजून झालेले आहेत. आता याच कढईमध्ये मी 1 चमचा साबुदाणा पण भाजून घेणार आहे. साबुदाणा घातल्यामुळे पापड हलका व्हायला आणि फुलायला मदत होते. साबुदाणे छान भाजून झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि ह्याच कढईमध्ये मी 1 चमचा जिरं टाकते, म्हणजे जिरंही शेकून होईल. जिरं खूप भाजायची गरज नाहीये, गरम असलेल्या कढईमध्ये ते छान शेकून होतं. आता हे सर्व पदार्थ थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून याची बारीक पावडर करून घेणार आहोत. आता आपले हे पोहे पूर्णपणे थंड झालेले आहेत. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण त्याचं पीठ तयार करून घेणार आहोत. जर 1 किलो पोहे असतील तर तुम्ही ते घरघंटीवर किंवा चक्कीतून सुद्धा दळून आणू शकता, पण घरच्या घरी कमी प्रमाणात पोहे घेऊन आपण कशा प्रकारे पापड करायचे ते बघत आहोत. त्यामुळे आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि याचं बारीक पीठ तयार करून घेते. आपण हे पोह्याचं छान असं बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे. तरी पण हे पीठ मी चाळून घेणार आहे, म्हणजे या पिठामध्ये जर जाड कण राहिले असतील तर ते पुन्हा आपल्याला बारीक करून घेता येईल आणि एकसारखं छान बारीक पीठ आपल्याला मिळेल. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि ह्या चाळणीवरती हे जे जाडसर कण दिसतात आहेत, मी आता हे पुन्हा मिक्सरमधून काढून घेते आणि ह्याचं बारीक पीठ करून ते चाळून घेते. सर्व पीठ मी चाळून घेतलेलं आहे.
आपण जे पोह्याचं मिक्सरमधून पीठ तयार केलं होतं तर यामध्ये 2.25 वाट्या पीठ तयार झालेलं आहे. हे 2 वाट्या पीठ मी पापडाची उकड करण्याकरता घेतलं आहे आणि हे पाव वाटी पीठ बाजूला काढून ठेवलं आहे पापड लाटण्यासाठी. आता त्याला इतर साहित्य म्हणजे तिखट घेतलेलं आहे, हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. मीठ चवीनुसार, हिंग आणि हा 1 टीस्पून पापडखार. साधारणपणे 1 किलो पोहे असतील तर 25 ग्रॅम पापडखार लागतो, त्या हिशोबाने हा मी पापडखार घेतलेला आहे. 5 ते 6 ग्रॅम पापडखार पाव किलोसाठी लागणार आहे आपल्याला. तर आता आपण पापडाकरता उकड तयार करून घेणार आहोत. आता आपण पापडाकरता उकड काढून घेणार आहोत. ज्या भांड्यांनी आपण पीठ घेतलेलं आहे त्याच भांड्यांनी आपण दुप्पट यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर आपलं 2 वाट्या पीठ आहे म्हणून मी 4 वाट्या पाणी टाकते. हे पाणी आपण चांगलं उकळवून घेऊया. या पाण्यामध्ये आपण तिखट, मीठ, हिंग आणि पापडखार टाकूया. पाणी चांगलं उकळवून घेऊ. पाण्याला छान उकळी आलेली आहे. मी आता गॅसची फ्लेम कमी करते आणि यामध्ये पीठ टाकते. पोह्याचं पीठ पाणी शोषून घेतं. आता जरी हे पीठ सैल वाटलं तरी देखील नंतर ते घट्ट होतं. आणि नेहमी पीठ तयार करताना थोडं थोडंच पीठ तयार करायचं, एकदम करून ठेवायचं नाही. हे छान आपण एकत्र करूया. आणि आता यावर थोडा वेळ झाकण ठेवते.
एक 2 मिनटं मी झाकण ठेवलं होतं. पिठाला छान वाफ आलेली आहे. आता हे पीठ गरम असतानाच आपण मळून घेणार आहोत. हे पीठ मी प्लॅस्टिकच्या स्वच्छ पिशवीमध्ये भरून घेतलेलं आहे आणि हे गरम आहे म्हणून मग रुमाल घ्यायचा आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं. रुमाल घेतल्यामुळे हाताला गरम लागणार नाही. मी हे पापड करताना यामध्ये लाल तिखट घातलंय. तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता किंवा तिखटाचा वापर न करता पापड करू शकता. आपलं पीठ आता चांगलं मळून झालेलं आहे. आपलं हे पीठ छान मळून तयार झालेलं आहे. हे पीठ करताना मी कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, कारण काही वेळेला काय होतं, काही दिवसांनी तेलाचा एक विशिष्ट वास पापडाला यायला लागतो. त्यामुळे तेलाचा वापर मी काय केलेला नाही आहे आणि तशी आवश्यकता नाही आहे. आता मी हा अर्धा गोळा डब्यामध्ये झाकून ठेवते आणि ह्या गोळ्याच्या लाट्या करून घेते. आपण ह्या गोळ्याच्या एकसारख्या आकाराच्या लाट्या तयार करून घेऊ. जेवढा गोळा छान मळलेला असेल तेवढे पापड आपले छान होतात. आता आपण पापड लाटूया. आपण आता पापड लाटून घेऊ. थोडंसं पोह्याचं पीठ लावायचं आणि पापड लाटायचा. अशा प्रकारे पातळ पापड लाटून घ्यायचा.
अशा प्रकारे मी आता सर्व पापड लाटून घेते. आता हे पापड मी घरातच प्लास्टिकच्या पेपरवर वाळत घातले आहेत. नंतर हे पापड मी कडक उन्हामध्ये वाळवून घेईल. पापड उन्हामध्ये वाळण्यासाठी ठेवलेले आहेत. पापड चांगले वाळवून घेऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण पापड तळून घेणार आहोत. बघा किती मस्त पापड फुलतोय ते. अशा प्रकारे आपण आता पापड तळून घेऊया. आपले हे पापड तळून झालेले आहेत. बघा किती छान पापड फुललाय, खमंग खुसखुशीत असे आपले पापड तयार झालेले आहेत. तुम्ही हे पापड गॅसवरती किंवा मायक्रोवेव्हमध्ये भाजून देखील घेऊ शकता. तेव्हा असे पोह्याचे पापड तुम्ही देखील नक्की करून बघा, कसे होतात ते मला सांगा आणि माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.